हाय मित्रांनो, गुड आफ्टरनून. तर बघा आमचं काय चाललं आहे, सगळी साफसफाई दसऱ्याची चालली आहे. पहिल्यांदाच म्हटलं बेडरूम घेतलं आहे साफसफाई करायला. काय चाललं आहे, पिशवीत ठेवले भांडी सगळी भरून आणि वरती हात पोचत नाही म्हणून ती मोठी झाडू आहे, ती संभावाच्या हातात आहे ती मोठी झाडू आहे. तर काय करायचं, कोण नाही चढायला वरती, मला चढावं लागते. खुर्ची घेतली वरती उभं राहायला आणि करते आता पहिली बेडरूमची साफसफाई करते आणि मग चला तर बघूया नंतर हॉलचं आपण. बघा मित्रांनो, चालली साफसफाई आमची, सगळी साफसफाई करावी म्हटलं तर साफसफाई या. <laughs> तुमची पण झाली का दसऱ्याची साफसफाई? आमची पण चालू आहे साफसफाई. आता चालायचं आहे हॉलमध्ये, तर कंटिन्यू करा व्हिडिओ. हाय मित्रांनो, तर बघू शकता एक रूम साफ झाला आहे आपला. <laughs> तर दोघांची कशी चालली मस्ती. एक रूम साफ झाला आहे, तर जायचं आता हॉल साफ करायला. बेडरूम साफ झाला आहे. दसऱ्याची साफसफाई असं असं आपण साफसफाई करतच असतो, पण उपवास असतात, 9 दिवस नसतात, पण कसं उठता बसता मी धरते आणि दसऱ्यात आम्ही 9 दिवस काय खात पण नाही, त्यामुळे उपवास असतो. म्हटलं साफसफाई करावी दसऱ्याची. तर बघू शकता इथं बेडरूममधली घाण इथं जमा करून ठेवली. आपल्याकडं कॅमेरा पकडायसाठी हे नाही. आता मी हॉल बेडरूम करते, बेडरूम झाडते बघा. बेडरूमचा आता सॉरी हॉल, आता आम्ही आले हॉलमध्ये बरं का. तिकडून बघू शकता तुम्ही, तो बेडरूम होता समोर, मधला किचन आहे आणि हा हॉल आहे. तिकडं समोरचा बेडरूम हा इथं किचन आणि हा हॉल. तर आता हॉलची साफसफाई करायची आणि मग आपण करणार आहोत किचनची साफसफाई. तर आपण आता आलो आहे हॉलमध्ये, कंटिन्यू करा. तुमची पण साफसफाई झाली का नाही ते नक्कीच सांगा कमेंटमध्ये. चला आता आपण बघा करते हॉलची साफसफाई. हॉलची साफसफाई करते बघा. हे बघा, ही मोठी हे आहे आणि चालली साफसफाई यांची, बघू शकता तुम्ही. कंटिन्यू व्हिडिओ करा. अशी मोठी असते ना हे की बरं पडते जरा साफसफाई करायला, मोठी झाडू असते की. आणि Pranaviचं बघा, हे बघा. आणि तरी पण आमचं सारखं फॅन असतो, झाडत असतो आम्ही, फॅन पुसत असतो. गेल्या आठवड्यातच फॅन पुसलाय, तरी पण फॅनवरती किती घाण आहे बघा, बघू शकता किती घाण आहे फॅनवरती. हे बघा.
हाय मित्रांनो, तर बघू शकता ही माझी मांडणी आहे. मी जेव्हा पुण्यात होते तेव्हा ही घेतलेली मांडणी. ती वरती टाकली होती पोटमाळ्यात, तर काढली आहे तिला तिला आता खाली, कारण की गरज नव्हती मांडणीची. हा रॅक होता, बघू शकता, हा रॅक आहे भांड्यांना, त्यामुळे नाही काढलं. आणि सगळं राडा काढला बघा, सगळा साफसफाईचा राडा काढला, सगळी भांडी वगैरे सगळी तुम्ही बघू शकता बघा सगळी. आणि संभव चाललाय वरती, आता तुम्हाला कसं दाखवू ते बघा. संभव वरती आहे, नाही दिसत, तो बघा वरनं झाडू दाखवते. हे बघा संभव वरती आहे, पोटमाळ्यात चाललाय. आणि सगळं राडा बघा, सगळा राडा किचनवरती, सगळी भांडी बिंडी, सगळी हांडे बिंडे काढले, सगळी घाण बघू शकता. ए डोक्यात पाडू नको, सगळी घाण आहे बघा, सगळी सगळी साफसफाई काढली. आणि ही बघा हिचा हात इतका, पण हिच्याकडे जास्त लक्ष द्यावं लागते. म्हटलं बघा ही मांडणी खालीच काढावी, बघा किती घाण झाली आहे. तर आपण नंतर मग ही सगळी साफसफाई झाली की मी फरशा पुसणार नाही, धुणार आहे, डायरेक्ट झाडू मारून डायरेक्ट धुवून काढणार आहे. तर ही मांडणी मी जेव्हा पुण्याला गेली ना तेव्हा घेतली होती. सगळी भांडी या मांडणीमध्ये बसतात बरं का. पण जेव्हापासून इथं आले गावाला तेव्हापासून ही मांडणी वरती टाकली होती पोटमाळ्यात, पण आता काढणार आहे, कारण की ठेवून ना लय घाण होते, तिला घासावं लागणार आहे बघा. घासल्यानंतर ही निघणार चांगली स्वच्छ. खूप भांडी छान वाटतात आहे स्टीलच्या मांडीवरती. ए ही बघा, मुलं लहान असले ना लय अवघड आहे साफसफाईचं. तर चला मित्रांनो, बाय बाय. जेव्हा मी करते <laughs> फरशी बिरशी धुवायच्या वेळेस तेव्हा व्हिडिओ टाकणार आहे. Bye bye.